तर आज आहे ना आपण ह्या सुंदर आणि पुरातन मंदिरात जाणार आहे. आणि आजच्या ब्लॉग मध्ये वेगळं काय होणार आहे तर त्या मंदिरात आम्ही गाडीने नाही तर नावाने जाणार आहे. आणि हा प्रवास करताना आम्ही जे नाव घेऊन गेलोय ती नाव पण गळकी हो. मग सुंदर असं नजारन रोमांचक असा सफर तुम्हाला पण अनुभवायचा असेल तर आजचा ब्लॉग पूर्ण पहा. तर मग वेळ न घालवता सुरू करू आजचा मोठा ब्लॉग. रामकृष्ण हरी.
तुला यायची का? चल ना जाऊन येऊ.
पाणी काढण्यात जायच्या आधीच आपण बुडायचं. शर्ट बुडून असं पिळून काढ ना बाहेर. बिड आहे पुढं. अगं बाबो, आणि तेच नाव आपण घेऊन जायचे लेखीतवाली. जय श्रीराम. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही म्हणसा आम्ही आता नदीत करतोय काय, तर आम्ही निघालोय शनीला. शनी आमच्या गावापासून पूर्ण 5 किलोमीटर लांब आहे. आज घरी काहीच काम नव्हतं मला. आप्या घरी आला, आप्याला काहीतरी तुपानी करायचं म्हणलं, मग चल शनीला. मग म्हणलं गाडीत नाही जायचं पण नावान जायचं, म्हणून आता आम्ही नावान निघालो पूर्ण 5 किलोमीटर. बघू दे आता आम्हाला जायला किती वेळ लागतोय ती. म्हैस काय करते?
मालकाला शिव देते का मला सावलीला बांधते.
एवढ्या उन्हाची तिला एवढ्या उन्हात बांधलीस आणि त्यात तिचा काळा कलर किती बेकार करता आपल्या सर आप्या. मी गाड्याला हसण्यावर म्हणलो होतो की नावाने जाऊ, पण गडी लगेच तयार झाला नावाने जायला. आप्या चुकी केली का नावाने येऊन? नाही अजून ताकद आहे वय जायची.
पाणी पण कसं होतं?
अजून बाळा अर्धा किलोमीटर पण गेलेलं नाही, अजून आपल्याला 4.5 किलोमीटर पुढे जायचंय. चालू का 4.5 किलोमीटर? बघू आता आप्पा किती वेळ चालू येतोय ती. थोडी मदत करणार मी पण त्याला, मला जमली तर. मला नाव चालवता येत नाही पण आता शिकणार मी ह्याच्यासाठी खास. आणि आता तुम्ही माणसाला शनी मंदिराचा अंतर तर 3.5 किलोमीटर आहे, मग तू सारखं 5 किलोमीटर म्हणतोय का? तर ते ह्याच्यामुळं. नाव कुठं चाललीत? तर नाव आमची पुढे तर जाईना, जागेवरतीच गोल गोल बिंगाय चालली. तर आपल्याला किती किलोमीटर जायचं आपल्याला? आप्पा 5 किलोमीटर आम्ही आता नावाने निघालेलो आहे. नदीमध्ये असला गारवा आहे ना इथं, बाहेर एवढं गरम होत होतं पण इथं आता आम्ही नदीतून चाललोय तर असं गार वारा येते अंगावर आतमध्ये, वरून ऊन लागतंय पण खाली गारवा आहे. टोपी का काढली? गरम व्हायला लागलं काय? मग आता आप्पाला गरम व्हायला लागलं. त्याची टोपी मी घालतो. आपल्या टोपी का अशी गुलाबी बिलाबी कलर घेतलाय तू? हा आईला कशी बसा ना. हा हा अशी उलटी टोपी घालण्यात जी मजा आहे ना ती मजा कायच नाही. लाट आलं होते काय रे? हे आप्पा इकडे एवढं घाण पाणी नाही वाटत होय आपल्याला? वेंडाला लय माया घाण पाणी येते नदीचं पण.
हा
तुला गौरव येतो काय करायला लागेल? दमला होय लगेच. आत्ताशी अर्धा किलोमीटर झालंय आपलं. तर अर्धा किलोमीटर अंतर झालंय आणि आपला आप्पाचा अख्खा स्टॅमिना संपलेला आहे. आपल्याला आता एखादं स्टिंग रेड बुल प्यायला पाहिजे ना एखादं. होय
नाही तर एखादा मासात पकडू.
मासा पकडून खाणार का? कोणतं लागलं आता झाडांना कुठे भेटा ना आपल्याला खायला?
इथं.
हा
आपल्या इथं काय काळूबाई.
काळूबाईला जायला लागेल करवंद खायला. तर आता पुढचा व्हिडिओ लवकरच काळूबाईचा येईल, कारण की आम्हाला करवंद खायचे आणि काळूबाईला दर्शनाला पण जायचंय. काय जायचं आपल्या काळूबाईला?
बघ एवढ्या आठवड्यात जाऊ.
ह्या आठवड्यात आपल्या म्हणलंय जायचंय, काम उरकली तर ह्या आठवड्यात फिक्स काळूबाई असणार आपली.
आता आपण पोचलोय आपल्या रानापाशी. आमच्या रानापाशी आता खारवळात. हा का इथून मी व्हिडिओ टाकतो दरवेळेस ती त्या भिंतीपासून ती आपली रानाची पट्टी. आता नावाने येत येत आपण पूर्ण 1 किलोमीटर अंतर पार केले. मी ते काय वरून सांगतो, ते का तिथं मा वावर आहे. हे जे भिंत दिसतंय ते माझं वावर आहे पूर्ण. ते आमच्या गावापासून 1 किलोमीटर लांब आहे. तर आत्ता 1 किलोमीटर अंतर आम्ही पार केलंय, अजून 4 किलोमीटर जायचे तेव्हा आपल्याला आपल्या शनी मंदिर दिसन. आप्पा ताकद आहे
नाही जाणार.
तर हर मैदान फते. आप्पा दम लागला असेल तर चल माघारी. होय थोडं राहिलंय आता, शिक 2 किलोमीटर झाले, अजून 3 किलोमीटर जायचंय पूर्ण. उद्या हात दुखते ना आप्या? होय उद्या हात दुखते. तर ह्याला म्हणतात जिद्द. गाड्याने पूर्ण 2 किलोमीटर नाव चालवले नॉन स्टॉप. आम्ही नाव निघालोय आणि आम्हाला एक वस्तू दिसली. आता तुम्हाला इथून दिसेल का नाही सांगतेच नाही. नंदी महाराज पुरातन काळातली एक मूर्ती ती इथं एका नदीच्या किनारी. आमच्या नदीचं पाणी आटलं ना, प्रत्येक घाटावरती 10-10 20-20 जुन्या काळातल्या शिवपिंडी आढळतात. महिना अशा पाण्याने वाहून आलेल्या. परत वेगळ्या वेगळ्या मंदिरातल्या मूर्त्या येतात. आपल्या नदीत किती शिवपिंडी?
30-40.
30-40 शिवपिंडी. प्रत्येक घाटावरती 10-20 10-20 शिवपिंडी असतात नाही का, असं म्हणजे दिसतात लगेच.
आणि एक पिंड नदीतच कोरलेली.
हा ते आपण मगाशी मी तुम्हाला तो घाट दाखवला ना, त्या घाटावरती कोटेश्वराचं एक शिवलिंग आहे आणि त्याच्या थोडं खाली आलं की लगेच तिथंच एक आहे ना पिंड हे केलेली, दगडातच डायरेक्ट कोरलेली. जेव्हा पाणी पूर्ण आटतं तेव्हा ती शिवपिंड दिसते. मी कधीतरी तिथं गेलो की तुम्हाला दाखवून. आता जाऊ आपण तिथं एखाद्या दिवशी.
जाऊ, पाणी थोडं कमी झालं
हा पाणी थोडं कमी झालं ना तुम्हाला ती शिवपिंड दाखवतो. पूर्ण दगडात कोरलेली शिवपिंड आहे आणि वरती एक कोटेश्वराची बारकी शिवपिंड आहे. तर फक्त आता अर्धा तास, तर फक्त आता अर्धा किलोमीटर राहिले. भाऊ मी पूर्ण 4.5 किलोमीटर नाव चालवलेले नॉन स्टॉप, मानायला पाहिजे. त्यासाठी एक लाईक करा, एक कमेंट करा हिऱ्याच्या मालकासाठी. आता एक गंमत ऐकतो. आपण नाव बंद कर बरं, आवाज ऐका. ह्या किड्यांचा आवाज ऐकतोय का ऐकू? कसा आहे आवाज? हा आवाज आहे ना डोरेमॉन मध्ये मालिकेमध्ये लागायचा. कोणी कोणी हा डोरेमॉनच्या मालिकेत आवाज ऐकला तेवढं कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. हे नाव फिरायला लागले, नाव फिरव, हे उलट जायला लागलो आपण. तर सगळी मग जर म्हणत होती 5 किलोमीटर अंतर असेल, पण मला तर वाटा ना आपल्या 5 किलोमीटर असेल. 5 किलोमीटर असेल, 3.
3.
मग तेच का ना आम्ही आता लवकर आलोय का खरंच 5 किलोमीटर? कारण की ते बाबा आम्हाला म्हणले 5 किलोमीटर आहे इथून शनी मंदिर, पण आम्हाला असं वाटते 2-3 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर असेल लई लई. कारण की आम्ही लई लवकर 1 तासाच्या लवकर आलोय. किती वेळात आला असं आपल्या? 40 मिनिटं, 1 तास झाला.
1 तास झाले.
2ला निघलो, 3 वाजलेत. हा मग एक तास झालं, मग असं असं आहे पण बसला आपल्या 5 किलोमीटर. ते नाव पटाटात आले म्हणून आपल्याला कळून नसून आलं. तर आता तिथं गेला तुम्हाला शनी मंदिर दाखवतो. जुन्या काळातलं मंदिर आहे, घाट आहे, एक नंबर आहे. तुम्ही बघा मग तुम्हाला आवडेलच.
पेशवे चालेल पेशवे.
पेशवे कालीन, मग पेशव्यांच्या काळातलं मंदिर आहे ते, एक नंबर घाट आहे सगळे. कुणी बांधला होता आपल्या तो घाट?
ते पेशव्यांनीच बांधलंय, पण ज्या कोणत्या पेशव्यांनी बांधलंय ते नाही सांगता येत.
हा हा हा. तर ह्याची माहिती मी काढीन आणि मिनी ब्लॉग मध्ये टाक. भाऊने जसा गाडा बघितला, भाऊ मध्ये लय जोश आला, एवढ्या स्पीडने निघालाय ना नाव घेऊन, असाच आवरान एवढ्या जोरात निघालाय. आणि हे बघा, हे जलपर्णी, हे जे पाण्यात झाड येतात त्यांना जलपर्णी म्हणतात. यांनी पूर्ण गाणं करून टाकलीत नदी. ते माणसाला आता ते चांगलं दिसतंय, पण आता मरकाच्या पुलावर तुम्हाला गेला दाखवणी जलपर्णी कशी असते.
बघ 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 बघ.
आज नाही तर उद्या. कुठे बदक? हा हा, हे काय हरवल्यात काय आयांपासून त्यांच्या. फक्त तुम्ही वातावरण बघा. मी ना मी आधी अँडोकोंडा आधी जुनं पिक्चर बघितलेलं नाही का इंग्रजांचं, अँडोकोंडा आणि ते त्याच्यात सेम असंच वातावरण असायचं. नाव दोन्ही साईडने जंगल मधून नावाने चाललेलं असायचं, सेम तसंच वातावरण आहे आमच्या गावामध्ये. बघा काय होतं आपल्या, मास उडा आणतोय, डॉल्फिन आहे काय?
असं उड्या. हा. नाही नाही.
कर माशाने उडी आणली, तू काहीतरी फेकला असेल.
नाही नाही, हे काय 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 नाव
अरे जलपर्णी आप्या तिथं माशाने उडी आणली.
माणसाने उड्या हाणल्या. हा.
तर आप्या म्हणतो इथं माशाने उडी आणली. ए पक्षा थोडा आवाज बंद कर, मी व्हिडिओ शूट करतोय. आता फक्त आपल्याला त्या घाटापर्यंत जायचंय, मग आपण पोचलो. ओम शन शंचराय नमः. व्हिडिओ काढायला 5 मिनिटाचे बसलो, फुल तापलंय आप्या. पत्राव ताप फळी नाही एवढी, हे लय बेकार तापलंय.
त्या पाण्यात बुडून,
काय करू पाण्यात बुडून काय करू?
पाण्यात बुडून परत हात होत.
फळी ना, फळी नाही हे म्हणतोय मी, लोकांड ते कापून काढायला लागन.
हा. आपले
ए आप्या ते दिसलं का पडेल कोणी? गाई आहे गोर आहे गाई, तिला काय एकटीलाच बांधली. गोमाता अय काय करते? फुल खाऊन पिऊन फुले बर का आप्या. होय फुल चारलेले आता निवांत बसन झाडाखाली जाऊन.
हा.
चल जाऊ का? एवढा लांबून आवाज दिला तरी त्याला आवाज गेलाय.
चल
ते आवाज अय चल,
चल.
लगेच तिकडे बघायला लागली. पूर्ण एवढा लांबून आवाज दिला तरी स्पष्ट तिला ऐकू जाते आणि स्पष्ट सगळं करते. गावात मज्जा करण्यासाठी इतक्या गोष्टी आहे ना की मस्त नाही येणार. झाडांवरती खेळता येते ना, पाण्यात फिरता येते. वाटलं नव्हतं एवढ्या लवकर आम्ही पोचन, पण आम्ही आता पोचलो. आता फक्त थोडंसं पुढे जायचंय, लगेच गाठ दिसेल तुम्हाला. आणि इथं बघा ही गाई, दुसरी गाई चरत. ओय ओय आपे तिला आवाज दे रे.
ऐक.
गाई पूर्ण खाण्यात व्यस्त आहे, तिला आमच्याकडे लक्ष द्यायला पण टाइम नाही. सावकाश होत्या जेवण.
बरोबर.
वर कोणी?
तिथे काही नाही.
कुठं वर? ओ मॅडम, ह्यांचं पोट भरलेलं दिसतात. ह्यांचं पोट भरलेलं दिसते, फुल भरल्यात. यायचं का? ओ येता का? चला चल जातो. पण जिथं जायला निघलो होतो तिथं आपण पोहोचलेलो आहे, म्हणजे शनीच्या घाटावर. आता तुम्हाला दाखवतो शनीचा घाट कसा आहे ते. हे बघा, जे इथं जवळपास राहते त्यांना सगळ्यांना हा घाट माहीत असेलच. फोटो काढायला एकदम प्रसिद्ध घाट आहे. I I I, शेट पॉईल आल्यात काय? मारोडी मारोडी, चल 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 चल, दे डुबकी ठेवू या ते. तर आम्ही पोहोचलोय मंदिरापाशी आणि मंदिर पाहून एकदम खुश होतोय मन आता. ए आपल्या पुढे हे चेंबर बघ. ए बाबा, ए, अरे हे बघ की, ठोकशील त्यालाच, लांबून घे बाळा. आपल्या नावाने सावराचा ओरडन टाकू उघड होती राणा. नको या आप्या, चल. तुला हे दिसलं नव्हतं का लांबून?
नाही ना.
तर पोहोचलोय आपण घाटावर. मग आता दगड ठेवून बांधायला लागेल त्याला. असं ना रिंग बांधायला.
जर कडेला जा ना, कडेला नाही धरू लाग बरं.
नावाला फक्त दर ना जवळ आलो.
नावाला फक्त हात धडक नाही ना कडेला. आम्ही थोडा पुढं कडेला कडेला पोळ त्या नाव दडकू नको देऊ मध्ये.
लवकर तेवढीच मदत. हा
धर धर हातात धर.
धन्यवाद.
असे हळूहळू हळूहळू कडे.
सावकाश. पाणी चांगलं आहे का? आंघोळीला आलाय नदीला. कायच हा लय घाण पाणी.
बाबा बसले का?
आता परत माघारी शनीच्या पाया पडून, शनीच्या पाया पडून परत माघारी. तर अशारित्या आपण आपल्या मंदिराजवळ तर पोहोचलोय, पण मोठा ब्लॉग लईच मोठा झालाय. मग ह्याला इथंच थांबू आणि उरलेल्या ब्लॉगला दुसरा पार्ट आणू की चालतंय ना? आणि व्हिडिओ कसा वाटला आणि दुसरा पार्ट पाहिन का नाही तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका.